छत्रपती शिवाजी महाराजांचा 351वा शिवराज्याभिषेक दिन सोहळा 6 जून रोजी साजरा होत आहे. यानिमित्त Kolhapur हायकर्सच्या वतीनं विविध गडांवरील पवित्र जल संकलन करण्यात आलंय. या जलाच्या साक्षीनं रायगडावर शिवराज्याभिषेक दिन सोहळा संपन्न होईल, अशी माहिती Kolhapur हायकर्सचे संस्थापक अध्यक्ष सागर पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची निर्मिती केली. किल्ले रायगडावर महाराजांचा राज्याभिषेक झाला. यंदा शिवराज्याभिषेकाचं 351वं वर्ष आहे. या निमित्तानं Kolhapur हायकर्सच्या वतीनं राज्यातील प्रमुख गडांवरील जल संकलित करण्यात आलंय. त्यामध्ये महाराणी ताराराणी यांच्या तळबीड इथल्या वसंत गडाचाही समावेश आहे. महाराणी ताराराणी यांच्या जयंतीचं औचित्य साधून हिमालयातील कुमाऊ पर्वत रांगेतील पवित्र काली नदीचं पाणीसुद्धा आणलं आहे. या पवित्र जलांचा अभिषेक रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर केला जाईल, अशी माहिती सागर पाटील यांनी दिली. पत्रकार परिषदेला श्रावणी पाटील, आरती संगपाळ, देविका पाटील, स्नेहा जाधव, श्रेया शिंदे, गौतमी भाले, तृप्ती पवार यांच्यासह Kolhapur हायकर्सचे सदस्य उपस्थित होते.